हे काय आहे की आपण जे शेंद्रा इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप जे केलेलं आहे ते देशामध्ये सगळ्यात चांगला फाईव्ह स्टार इंडस्ट्रियल झोन आपण तयार केलेला आहे. मग प्रश्न हे उपस्थित येतं की आपल्याकडे इंडस्ट्री का येत नाही. जेव्हा आम्ही सखोल चौकशी केली तर आम्हाला निदर्शनास असं आलं की एक अजंटा इन्फ्रा नावाची एक कंपनी होती, त्याला एस ई झेड इथे सुरू करायचं होतं आणि त्यांनी सरकारकडून शंभर रुपया पर स्क्वेअर फीट प्रमाणे त्यांनी एकशे दहा हेक्टर जमीन एम I D C कडून घेतली की आम्हाला एस ई झेड एस्टॅब्लिश करायचं आहे, आम्ही इतकं कोटी इन्व्हेस्ट करणार आहे आणि त्याच्यामुळे इतकं सारे हजार लोकांना नोकऱ्या देणार आहे. त्याचं काही वर्षानंतर त्यांनी ते एस ई झेड कॅन्सल केलं आणि आम्ही एक वेगळं काहीतरी प्रोजेक्ट आणणार आहे, त्याच्यासाठी त्यांनी परमिशन आणली आणि परमिशन दिली कोणी तर त्यावेळचे जे उद्योग मंत्री होते सुभाष देसाई साहेब आणि त्यांची जे गँग होती त्यांनी ते परमिशन त्यांना दिली. आणि परमिशन देताना त्यांना हे पण हे दिली की तुम्हाला जी एस टी भरण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्हाला जे जमीन विकायची आहे एम I D सीची जमीन तुम्ही त्या इन्स्पिरा नावाची कंपनी ज्याचं नावही चेंज करण्यात आलं होतं तर त्याला तुम्ही हे परमिशन ही दिली की तुम्ही तुम्हाला तुमचे प्लॉट्स विकून टाका आणि विकताना हे तुम्हाला तुमच्यावर बंधनकारक नाही की तुम्ही एम I D C ला इन्फॉर्म करा. समजा मी एक प्लॉट घेतलं तर ते डायरेक्टली मला विकू शकतं, पण मला ते प्लॉट विकायचं असेल सेकंड पार्टीला तर मला एम I D C कडे जावं लागणार. म्हणजे हे स्पेशल ट्रीटमेंट कशामुळे देण्यात आलेली आहे? मला असं वाटतं की हजारो कोटींचा हे भ्रष्टाचार असेल आणि ज्या जमिनीमध्ये त्यांनी एक साधी ईंट पण टाकली नाही तिथून समृद्धी गेलं, तर समृद्धी जाताना त्यांनी काय केलं की सेव्हन्टी फाय पर्सेंट कम्पेन्सेशन ज्या रोडमध्ये आलेला होता कोट्यवधी रुपयांचा होता, तर सेव्हन्टी फाय पर्सेंट कुणाला, तर ते इन्स्पिराला. इन्स्पिराची कंपनी आली होती का त्यावेळी? नाही, फक्त पेपरवर होती. तर सेव्हन्टी फाय पर्सेंट त्याला आणि twenty five percent M I D सीला. तर याच्यामध्ये एम I D सीचे मोठे अधिकारी, एम I D सीचा पूर्ण बोर्ड, त्यावेळचे मंत्री सुभाष देसाई आणि पोटे साहेब हे दोघं आणि त्यावेळचे जे सेक्रेटरी सीईओ आहे. मला एक प्रामाणिकपणे सांगायचे आहे, या जिल्ह्यामध्ये छे छे मंत्री आहे केंद्रातले आणि राज्याचे, त्यांच्यामध्ये प्रामाणिकता असेल तर त्यांनी डायरेक्टली याविषयी ईडीला किंवा सीबीआयला पत्र पाठवा की आमच्या एरियाचा विकास या कारणाने होत नाही की असे भामटे लोक येऊन आमचे नेते मंडळांनी कशा प्रकारे या जिल्ह्याचा विकास होऊ नये आणि आपल्या खिशामध्ये सगळं पैसे यावं, हे सगळे जे निर्णय घेतलेला आहे त्याच्या बाबतीत त्यांनी कृपा करून मराठवाड्याच्या विकासासाठी एक पत्र ईडीला पाठवा, नाहीतर मला हे समजेल की याचा हिस्सा काहीतरी तुम्हाला पण मिळालेला आहे.
सर, या घोटाळ्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत, कोणाने कोणाने परवानगी दिली आणि सोबत आतापर्यंत कितीचा घोटाळा झालेला आहे आणि किती होऊ शकतो?
नाही, मला असं वाटतं की म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी शहरभर होर्डिंग्स लावलेली आहे की ज्या जमिनीचा त्यांनी एम I D C कडून शंभर रुपयाच्या रेटप्रमाणे त्यांनी घेतली होती, आज ते होर्डिंग्सवर हे टाकत आहे की सातशे रुपये ऑनवर्ड्स, म्हणजे ते कितपर्यंतही जाऊ शकेल. आणि त्याची जे गुप्तता पाळण्यात येत आहे, एम I D C कडे काहीही माहिती नाही आहे की किती प्लॉट्स त्यांनी विकलेले आहे, नाही विकलेले आहे, किती पैशामध्ये विकलेले आहे, कारण त्यांनी ते अट अशीच टाकली होती, ॲग्रीमेंट तसंच केलं होतं. तर माझा एक अंदाज हे आहे की ते हजारो कोटी रुपयेचा हे भ्रष्टाचार आहे आणि त्याची चौकशी लोकल लेवलवर न करता आपण ईडी आणि सीबीआय, तसेही आपण ईडी आणि सीबीआयचा वापर करतच आहे, तर या केसमध्येही करा, तुम्हाला कळेल की एम I D सीचे किती मोठे अधिकारी, किती मंत्री आणि किती लोकप्रतिनिधी याच्यामध्ये सामील आहेत.